पाचोरा तालुक्यातील शिंदाड ते वाडी राज्यमार्ग क्रमांक सतरा या रस्त्यावर मागील तीन महिन्यांपासून अपघाताची मालिका सुरू असून आजपर्यंत बरेचसे वाहनधारक जखमी झाले. यामागील कारण म्हणजे शिंदाड ते वाडी या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलं असून रुंदीकरण करताना संबंधित ठेकेदारानं फक्त रस्त्याचं रुंदीकरण केलं, मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या साईड पट्टा तयार न करता सोडून दिल्यानं तसेच याच रस्त्याच्या अगदी डांबरीकरणाजवळ दूरध्वनीची केबल वायर टाकताना खोदकाम करण्यात आलं, मात्र खोदलेली चारी बुजवण्यात आली नसल्यानं रस्त्याच्या डांबरीकरणापर्यंत गवत वाढल्यानं रस्त्याचा अंदाज येत नसल्यानं दररोज अपघात होत आहेत. म्हणून या रस्त्याच्या साईड पट्ट्या त्वरित बनवून देण्यासाठी शिंदाड ग्रामस्थ आंदोलन छेडणार आहेत.
मी इंदल रामसिंग परदेशी, माजी सरपंच, ग्रामपंचायत शिंदाड व आता सध्या माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहे. वाडी ते शिंदाड दरम्यान खूप कॉर्नर असल्यामुळे, अ, साईड पट्ट्या खोल असल्यामुळे या रस्त्याने खूपच अपघातात होतात. असे बरेच अपघात आतापर्यंत झालेले आहे. तरी शासनाने याच्याकडे दूर अ, लक्ष घालून लवकरात लवकर हा म- अ, महामार्ग मोठा करून याची रुंदीकरणमध्ये अ, साईड पट्ट्या भरून हा लवकरात सुरळीत करा, अशी मी त्यांना विनंती करतो.
मी शिंदाड रहिवासी अशोक गिरधर चौधरी. हा अ, राजमार्ग नंबर सतरा याच्या शिंदाड आणि पाचोऱ्या दरम्यानचा मध्यातला रस्त्यातला साईड पट्टी नसल्यामुळे अपघात होतात, धोकेदायक अ, प्रकार आहे आणि वाहन या झुडपांमुळे अ, खालची नालीसुद्धा जी दिसत नाही. साईड पट्टी नसल्यामुळे डायरेक्ट गाडी अ, याच्यात अ, नालीमध्ये जाते. त्यामुळे याला साईड पट्ट्या होणं जरुरी आहे आणि पूर्ण इथं शिंदाड ते पा- अ, वाडी शेवाळ्यापर्यंत साईड पट्टी नाहीच आहे, फक्त रस्ता शिल्लक आहे.
खोलचार आहे का
आणि क- चारी एकदम खोल म्हणजे सहा फुटाची क- च- चारी खोल आहे.
आतापर्यंत किती अपघात झाले?
आतापर्यंत पाच सहा गाड्या उतरल्या इथे आणि अ, बस अ, मोटरसायकलवाले पण पडलेत, कारण ते अ, गवतामुळे इथे साईड पट्टीवर जरी गेलं तरी ती गाडी अ, गड्ड्यात पडते.
आता रस्ता झालाच पाहिजे.
रस्ता हा साईड पट्टी झालीच पाहिजे.